फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंढे यांच्या आत्महत्येवर सेंट्रल मार्डने तीव्र संताप व्यक्त केला आहे. या घटनेला मानसिक छळ आणि व्यवस्थेचे दुर्लक्ष कारणीभूत असल्याचे सेंट्रल मार्डने म्हटले आहे. तसेच तत्काळ कारवाईची मागणी केली आहे. हे संस्थात्मक अनास्थेचे आणि प्रशासकीय उदासीनतेचे प्रतीक असल्याचे सांगत आत्महत्येप्रकरणी मध्यवर्ती मार्डने तत्काळ कारवाईची मागणी केली आहे. वैद्यकीय क्षेत्रातून निषेधाचा सूर उमटत आहे. दरम्यान डॉक्टर मुंढे एका विभागीय चौकशीतून जात होत्या. त्यांनी चौकशीत सहभागी असलेल्या काही व्यक्तींकडून आपला मानसिक छळ आणि अपमान होत असल्याची माहिती वारंवार वरिष्ठांना दिली होती. छळ थांबला नाही तर आपण टोकाचे पाऊल उचलू असे स्पष्टपणे सांगितल्यानंतरही संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही सुधारात्मक कारवाई केली नाही. डॉक्टर मुंढे यांनी आपल्या आत्महत्यापत्रात पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर या दोन व्यक्तींचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप करत नावे नमूद केली आहेत. डॉक्टर मुंढे यांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी राज्यातील डॉक्टर समुदायाच्या वतीनं सेंट्रल मार्डने या घृणास्पद कृत्याचा तीव्र निषेध करत महाराष्ट्र सरकारकडे तत्काळ आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे.
आज आम्ही या ठिकाणी जमलेले आहोत याचं कारण म्हणजे फलटण उपजिल्हा रुग्णालय येथे डॉक्टर संपदा मुंढे यांनी आत्महत्या केलेली आहे. या आत्महत्येचं कारण असं त्यांनी समोर आणलेलं आहे की त्यांचा अतिशय मानसिक आणि शारीरिक छळ झालेला आहे. तर या छळातनं जात त्यांनी विविध ठिकाणी कंप्लेंट्स केल्या, विविध ठिकाणी तक्रारी त्यांनी दाखल केल्या, पण त्यांच्या तक्रारींची कुठेही नोंद झाली नाही. त्यांच्या तक्रारींची दखल न घेतल्यामुळे तो छळ इतका वाढला की त्यांना आत्महत्येसारखं एक टोकाचं पाऊल घ्यावं लागलं. तर डॉक्टरांवरती होणाऱ्या या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांनी केलेली आत्महत्या ही डॉक्टरांवरती होणारा अन्याय आहेच, पण प्रशासनाला अतिशय एक घृणास्पद त्यांनी केलेलं काम आहे आणि या कार्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि आज आम्हाला या चार मागण्या सादर करायच्या आहेत समाजासमोर की त्यांनी या दोन जे पोलिसांचं नाव समोर आलेलं आहे त्यांचं जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत त्यांचं तात्काळ निलंबन करावं. त्याचबरोबर डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी त्यांनी एक चांगली मजबूत एक कार्यप्रणाली त्यांनी अस्तित्वात आणावी. त्याचबरोबर त्यांनी डॉक्टर संपदा मुंढे यांच्या परिवारासाठी काही त्यांनी मदत दिली पाहिजे. जे त्यांचं झालेलं नुकसान जे आहे ते तर आपण भरून काढू शकत नाही, पण तरीही जे काही त्यांच्या फॅमिलीला गरजेचं असेल ते प्रोव्हाइड करणं आणि त्याबरोबर होणाऱ्या कारवाईत त्यांच्या फॅमिलीला पूर्ण सहाय्य करणं हे शासनानं आपलं कर्तव्य मानून त्यांना मदत करणं गरजेचं आहे. याच आमच्या मागण्या आहेत. धन्यवाद.